श्री दत्त महात्मा. दत्त महाराजांची सेवा करायला किती महत्त्व आहे तुम्ही या छोट्याशा व्हिडिओमध्ये समजून घ्यावं. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या विश्वात गुरु वाचून काहीही श्रेष्ठ नाही. विद्याप्राप्ती, विषयत्याग, शास्त्रार्थाचे आकलन, देवाची ओळख, सांसारिक भयचिंतांचे निवारण या सर्व गोष्टी गुरु कृपेशिवाय कधीच साध्य होत नाहीत. म्हणून श्री गुरूंची भक्ती करावी. गुरुभक्ताला या जगात अप्राह्य असे काहीच नाही. त्याला आयु, आरोग्य, यश, कीर्ती, संतती, संपत्ती, ऐश्वर, सुख या सर्व गोष्टी प्राप्त होतात. ज्यांना गुरुप्राप्ती झालेली नाही त्यांनी गुरुदेव दत्तात्रय महाप्रभूंना शरण जावे. त्यांचे भजन, पूजन, नामसंकीर्तन, स्तोत्रपठन वा ग्रंथवाचन करावे. आपण दत्त महाराजांची जेवढी सेवा करणार तेवढे आपल्याला मोठे फळ, आपल्याला यश, कीर्ती मिळणार. श्री गुरु म्हणजे योग्यांचे ईश्वर, पवित्र्यांचा महामेरू. त्यांच्या पूजनेने सौभाग्य प्राप्त होते. त्यांच्या भजनाने भवपाश तुटतात आणि त्यांच्या भक्तीने चारी पुरुषार्थ सिद्ध होतात. सदाचारी, सद्भावी व एकनिष्ठ भक्तांचे सदैव कल्याण करतात. त्यांची सेवा भक्ती करणाऱ्या भाविकांचे सर्वतोपरी साह्य करतात. त्यांचे महात्म्य अगाध आहे, अनंत आहे. ज्यांना त्यांची प्रसन्नता प्राप्त व्हावी अशी इच्छा आहे त्यांनी दृढ श्रद्धाभावाने श्रीगुरूंना भजावे. दत्त महाराजांची खूप खूप सेवा करावी आणि आपल्या सर्व संकटांना दूर करावं. आणि सर्व संकटाचे निवारण फक्त आणि फक्त दत्त महाराजांच्या पूजेनेच तुमचे संपूर्ण निवारण होणार.